लोणी प्रवरा तालुका राहता येथे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय श्रीरामपूर यांच्या वतीने सन्मान नवदुर्गांचा या अभिनव उपक्रमाअंतर्गत महिलांसाठी विशेष बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. नवरात्र उत्सवानिमित्ताने आयोजित या रॅलीत महिलांना वाहतुकीचे नियम, दुचाकीवर हेल्मेट वापरण्याचे महत्त्व तसेच चारचाकीसाठी सीट बेल्टच्या वापराचे महत्त्व याबाबत जनजागृती करण्यात आली. ही रॅली पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील महाविद्यालयातून उत्साहात सुरू झाली. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्रवरा शिक्षण संस्थेच्या कार्यकारी अधिकारी सौ सुष्मिता विखे उपस्थित होत्या. त्यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीचा शुभारंभ केला. तसेच प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे अधिकारी अनंता जोशी साहेब, श्री संदीप निमसे साहेब, पद्माकर पाटील साहेब, राणी सोनवणे, लीना परदेशी तसेच लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक कैलास वाघ पवार साहेब यांच्यासह इतर मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे प्रतिनिधी, AB Raj motor driving school, Adishakti motor driving school, Jai Sainath motor driving school, Sairaj motor driving school व इतर मान्यवर उपस्थित होते. या रॅलीमध्ये महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी, प्राध्यापक, मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महाविद्यालयातून प्रस्थान झालेली ही रॅली लोणी प्रवरा परिसरातील विविध मार्गांवरून फिरल्यानंतर पुन्हा महाविद्यालयात सांगता करण्यात आली. या उपक्रमाद्वारे महिलांना वाहतूक नियमांचे पालन करण्याची जाणीव करून देत समाजात सुरक्षिततेचा संदेश पोहोचवण्यात आला. उपस्थित पाहुण्यांनी अशा उपक्रमाचे स्वागत करून स्त्रियांच्या नेतृत्वाखालील हा प्रयत्न स्तुत्य असल्याचे मत व्यक्त केले.
आज उपप्रादेशिक परिवहन कार्यालय श्रीरामपूर यांच्या सन्मान नवदुर्गाचा या अभिनव उपक्रमा अंतर्गत प्रवरा शिक्षण संस्था लोणी यांच्या सहकार्याने आज महिलांची हेल्मेटयुक्त बाईक रॅली काढण्यात आली. या कार्यक्रमासाठी आपल्या संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे मॅडम, कार्यालयाचे प्राचार्य हिरेमठ साहेब, पवार साहेब, आमच्या कार्यालयाचे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी निमसे साहेब, आमच्या कार्यालयाचा सर्व स्टाफ व लोणी परिसरातील महिला, कॉलेजमधील स्टाफ, विद्यार्थिनी, पोलीस स्टाफ यांनी मोठ्या संख्येने महिलांच्या बाईक रॅलीमध्ये सहभागी होऊन रॅली अत्यंत उत्स्फूर्तपणे यशस्वी केली. या रॅलीचा उद्देश आहे की महिला म्हणजे आपण जर महिला शिकली तर अख्खं घर शिकलं. महिला ह्या घराच्या रोल मॉडेल आहेत. मग त्यांनी जर स्वतःपासून हेल्मेट घालण्याची सुरुवात केली तर ते संस्कार त्यांच्या मुलावरती होतील, ते संस्कार अख्ख्या कुटुंबावरती होतील व हेल्मेट वापरण्याचं जे ट्रू स्पिरिट आहे ते साध्य होईल.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.